मी काय बोललेलो आहे, कल्ला करायचा नाही. हा, घरात लहान मुलं नसले का मग घरामध्ये करमत नाही असं म्हणते लोक. पण एवढे बोर करतात ना लहान मुलं. हे बघा, सकाळ उगवल्यापासून संध्याकाळपर्यंत फक्त हे चालू राहतं. आणि हा जो आहे ना हा बुट्टा, हा याला थोडं जरी मारलं ना एवढा वरडत राहतो ना, किंचाळत राहतो डायरेक्ट. अभि ऐ लागल त्याला, सरक, सोड लगेच, लगेच सोड, सोड. छोटू सोड रे, छोट्या सोड, सोड. शांत बसता येईल का? शांत बसता येईल का? शांत बसता येईल का? सोड, सोड त्याला. ऐ
लोखंडाचा.
कोणाचा? तुला बरं वाटतंय का? हं? ताप आला होता.
लोखंडाचा हात.
गपची बस रे.
लोखंडाचा हात.
शांत बसता येईल ना? हं? का कल्लाच राहील चालू? मी किती वेळा सांगितलेलं कल्ला करायचा नाही. हं?
मुगलों का मराठा कलेजा तेरे सर में है.
तानाजी मूवी चालू आहे घरामध्ये. पण हे आमचे दोन मुलं आहे ना, यांना ते पिक्चर वगैरे काही आवडत नाही. यांना आवडतो मोबाईल. मोबाईल जर असला ना तर काहीही नको आहे दुसरा. आणि या असे भांडणं एकमेकाला मारत राहतात आणि अख्ख्या दिवसभर एवढे किंचळत राहतात ना, एवढं आरडा ओरडा. आणि हे त्याच्या मम्मीला बोल राहिला आज. छोटू सोड त्याला, परत तुला त्यांनी मारलं का मग ओरडत बसतो बरं का कवर आपण. हा फार एवढत राहतो मग. गपची बस, नाटकं नाही पाहिजे काहीच.
दातच पाडी 17च्या 17.
गपरे सोड रे.
तुला दात किती?
बाकी इकडे चालू आहे मनीषाचं काम. पडदाच लावून घेतला मनीषाने डायरेक्ट. फरची स्वच्छता चालू आहे. झालं मनीषा सगळं स्वच्छ आहे. आमच्या जुन्या घरामध्ये मनीषाला एवढा त्रास नव्हता, एवढे कामं वगैरे नव्हते. पण आता नवीन घर, आता ही सफेद फरची साहजिक आहे, भरपूर खराब होत राहते. त्याच्यानंतर लहान मुलं आमचे ते पण लई खराब करत राहतात. आणि कसं आहे आता हे किचन समजा, तर इथं पण भरपूर जेवण झाल्यानंतर मग का ते भांडे वगैरे पडतात. कामं वाढलेले आहे तसं बघितलं तर मनीषाचे फार वैतागून जाते, बराच वेळ चालतं ते. अरे अरे आताच फरची क्लीन केली, तुमचे सगळे पायाचे डाग पडतील तिथं, निघा बरं बाहेर. आणि त्यातले त्यात हे आमचे कार्टून दोघं एवढे येड्यावणी करीत राहतात का माप नाही.
ओ कार्टून लावून द्या.
लय रडत राहतात, लय म्हणजे एवढे रडत राहतात. काय?
कार्टून.
हा जाय, रिमोट घेऊन लावजाय, स्वतः लावजाय.
हम्म? नाही, तू लाव स्वतः. आता हे सोफा सेट इकडे दोन हे बसायला घेतलेले, हे दोघ जण डायरेक्ट त्याच्या उधळ्या मारीत राहतात दिवसभर.
ओ पप्पा, सरकार.
हम्म?
पप्पा.
आज सकाळचे 11 वाजलेले आहेत. हे मंदिराची सगळी स्वच्छता झाली का मनीषा इथे?
ए, पैसे गप्प आहे, गप्प बोलती.
ओके. आज मनीषाने घर स्वच्छ करायला घेतलंय, म्हणजे नेहमीच करावं लागतं. तर त्यातलं किचनची तर स्वच्छता झाली.
ऐ!
दुपारच्या वेळेला आम्ही एक आमच्या जुन्या घराचा आणि नवीन घराचा आणि त्याच्यानंतर खाली पण एक रूम आहे, तर याचा टोटल व्हिडिओ बनवणार आहे. मनीषा स्वतःच बनवेल तो, तर तो पण एकदा वॉच करा. एक कमेंट आली होती की तुमच्या घराचा व्हिडिओ दाखवा, तर त्यासाठीच बनवतोय आणि तसा पण बनवायचाच होता एक ब्लॉग म्हणून, तर तो पण बघा. बाकी भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. कल्ला नाही पाहिजे अख्ख्या दिवसभर आणि मम्मीला त्रास द्यायचा नाही अजिबात, सांगून ठेवतो बरं काय. मी स्टुडिओवर गेल्यावर मम्मीला त्रास द्यायचा नाही. देशील का? हा काय म्हणतोय? <laughs> हे बघा, हे जेवढं आता हसतंय का, हे ज्यावेळेस रडतं ना एवढं किंचाळ्या मारतं ना, किंचाळ्या ठोकतं डायरेक्ट. आणि हे मोठं होऊन काही उपयोग नाही, शाळेला जायला नाही, आजारी पडलेलं होतं, बरं झालंय, पण काही अक्कल नाही, अक्कल शून्य आहे डायरेक्ट. फक्त येड्यावणी करणार, बाकी काही नाही. हे बघा, <laughs> याला तर एवढं येड्यावणी करायला लागतं ना, शांत अजिबात नाही. मला नाही पण त्याच्या मम्मीला जास्त त्रास देत राहत आहे दिवसभर. का रे, देते का नाही त्रास? हा देते का नाही त्रास? सांग सांग.